नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज एक भव्य दिव्य ओपनचं मैदान आपल्या भेटीस येतं आहे. मित्रांनो, आज श्री दत्त जयंती यात्रेनिमित्त पुरंदर केसरी मैदान सासवड येथे होणार आहे. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आज आपल्याला दिसतील. तर या मैदानात 100% फिक्स झालेले पैरे मी तुम्हाला आता सांगणार आहे. मित्रांनो, पहिलाच पायरा सांगतो. मित्रांनो, जवळजवळ 4-5 महिन्यानंतर राहुलभाई पाटील यांचा मथुर, आपला माहितीच आहे, मथुर आजारात होता. आजारातून शिवमदा असतील, राहुलदा यांचे मित्र असतील, राहुलदा स्वतः सर्वांनी मेहनत करून आज मथुर मित्रांनो पुन्हा एकदा त्याच जोशात मैदानात उतरणार आहे. आणि मथुरचा आज पायरा आहे मोरदरीचा हरण्या 301 सोबत मथुर आज आपला पलटण दिसेल. जबरदस्त असा स्पीड लागेल या गाडीला, कारण दोन्हीसुद्धा पब्लिकचे भिताड आहेत. तसंच मित्रांनो, दुसरा पायरा आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सर यांचा सर्जाचा पायरा मित्रांनो जवळजवळ पुष्पासोबत फिक्सच झालेला आहे. मागेसुद्धा ही जोडी पाळली होती आणि या जोडीने एक नंबर केला होता. तर मित्रांनो, पुढील पायरा आहे आपल्या सर्वांचा लाडका मोलशेठ धुमाल यांचा नवम हिंदकेसरी bakasur. मित्रांनो, आज आपल्याला वडकीच्या बायजासोबत दिसेल. हा सुद्धा मित्रांनो पायरा 100% फिक्स झाला आहे. bakasur आणि बायजा ही सुद्धा जोडी जबरदस्त आहे, चांगला असा गॅस आहे या गाडीला. ही सुद्धा जोडी आज आपल्याला पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, शेवटचा पायरा मी तुम्हाला सांगत आहे, हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या 722. मित्रांनो, हरण्याचा पायरा आज आहे बावधनकरांच्या लक्षासोबत. मित्रांनो, ही सुद्धा जोडी आधी पळाली होती आणि या जोडीने फायनलचा गुलाल घेतला होता. त्याच्यामुळे मित्रांनो आज आपल्याला जबरदस्त अशा काटाकीर लढती आज आपल्याला बघायला भेटतील. त्याच्यानंतर मित्रांनो कोणता नंदी कोणत्या गटात पळेल ही सुद्धा अपडेट मी तुम्हाला थोड्या वेळाने देईल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच माझ्या चॅनलवरती येत असतात. चॅनलमार्फत माझ्याकडून तुमचं जेवढं मनोरंजन होईल तेवढं मी करेन आणि चांगल्या चांगल्या खऱ्या अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.